शेवगाव तालुक्यातील वाघोली गावातील संपत वांडेकर आणि त्यांच्या पत्नीला रस्त्यावर अडवून काही जातीवादी लोकांनी प्रचंड मारहाण केली, बेदम मारहाण केली. अतिशय अमानुष पद्धतीनं, जनावराला सुद्धा अशा क्रूर पद्धतीनं मारलं जात नाही, इतक्या बेदम पद्धतीनं त्या मातंग समाजातील पती पत्नीला मारहाण करण्यात आली. ते मातंग समाजातील आहे असं त्या मातंग समाजाच्या पोस्टवर ते हा व्हिडिओ मला पाहायला मिळाला. मग समाज अन्याय अत्याचार ज्याच्यावर अन्याय अत्याचार होतो तो कोणत्याही समाजाचा असो, जातीवरून ज्याच्यावर अन्याय होतो, जातीच्या नावावरून त्याच्यावरती अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात विरोध करायचा, लढावा आणि निषेध करायचा अशातला भाग नाही. आपण माणूस असल्याची संवेदना जाणीव ठेवू. जो जो वंचित मातंग असेल, जो वंचित असेल, उपेक्षित असेल, त्या समाजावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्याच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये मातंग समाजावरती प्रचंड अन्याय वाढत आहे, जातीवाद्याचे अत्याचार वाढत आहे. मग तो शाळेमधील एका आमच्या विद्यार्थ्यांना, 11वीच्या विज्ञान शाखेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना तू मांग जातीचा आहे, फडं तयार करायचं सोडून, तू हलगी वाजवायला सोडून तू शिक्षण का घेतोय म्हणून बेदम मारहाण केली. आणि हे तर काय, नवरदेव जर आमचा घोड्यावरून आला ते तर बेदम मारहाण करतात, गावातून हाकलून देतात, बहिष्कार केला, हे तर नित्याचीच बाब आहे. हिंदू धर्माच्या दगडाच्या देवाला जर मांगाचा स्पर्श झाला तर त्याच्यावर अन्याय अत्याचार होतोय. गायरान प्रकरणातून मध्ये गायरान प्रकरणावरून जमीन बळकवण्याची, आमची घरदारं उद्ध्वस्त करण्याचे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडत आहे. आणि कुठल्या ना कुठल्या महाराष्ट्राच्या कुठल्या ना कुठल्या ठिकाणी मातंग समाजावरती अन्याय अत्याचार वाढत आहे. हे किती दिवस, हे कुठं तर आता बंद झालं पाहिजे. हिंदू धर्मामध्ये मातंग समाज फक्त काय मार खायला जन्माला आला का काय? अरे कट्टर हिंदू मांग आपण म्हणतो ना, तर हिंदू धर्म आम्हाला माणूस म्हणून वागवायला का तयार नाही, समतेनं का वागवं नाही, याचा विचार झाला पाहिजे. आणि हिंदू धर्मात मांग मातंग समाज काय मार खायला जन्माला आलाय? नाही, हे आता बंद झालं पाहिजे, हे कुठं तर थांबलं पाहिजे. आम्ही मार खाय जन्माला नाही आलो, वेळ प्रसंगी स्वतःच्या संरक्षणासाठी आम्ही तुम्हाला जातीवाद्यांना मारण्याची सुद्धा हिंमत राखतोय. आता यापुढं जातीवाद्याचे अत्याचार जर थांबले नाही, मातंग समाजावरचे अन्याय अत्याचार जर थांबले नाही तर स्वतःच्या रक्षणासाठी, स्वसंरक्षणासाठी दांडाळाची मस्ती जिरवल्याशिवाय मांग राहणार नाही, हे समजून घ्या. कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमची आहे, सरकारची आहे. कायद्यानं जर आम्हाला न्याय मिळत नसतील, कायद्यानं जर आमच्यावरचे अन्याय अत्याचार जर थांबले नसतील तर दांडाळाची मस्ती जिरवण्याची ताकद हे मांगवाड्यामध्ये आहे. हे दांडाळानं लक्षात घ्या, हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे.
आम्ही रडणारी माणसं नाही, लढणारे माणसं आहोत. मला लढा मान्य आहे, रडगाणं व आक्रोश नाही. हा मातंग समाजाचा विचार, हा स्वाभिमान आहे. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची वारसदार आहोत आम्ही. आम्ही हिंदू धर्मात आम्ही मार खाणार नाही. आता वेळ प्रसंगी दांडाळांना मार देऊ, जर आमच्यावरचे अन्याय अत्याचार थांबले नाही तर. देवेंद्र फडणवीस तुमच्यातले बगल बच्चे मांगवाडीमध्ये सोडायचे. मातंग समाज काय तुम्हाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मातंग समाज फक्त तुम्हाला मतापुरता पाहिजे? रोज मातंग समाजावरती अन्याय अत्याचार सुरू आहे, दिसत नाही का? तुम्ही महाराष्ट्राचे गृहमंत्री आहे. मातंग समाजाचा लय तुम्हाला भाजपवाल्याला पुळका येतो. हिंदू धर्म येवा हिंदुत्वाच्या लोकांना, समरस मंचाच्या लोकांना लय पुळका येतो. इथं RSSच्या लोकांना लय पुळका येतो आणि मांगाला सुद्धा भाजपचा लय पुळका येतो. मग तुम्हाला भाजपला काय मातंग समाज फक्त मतं पाहिजे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या बगल बच्चांना मांगवाड्या सोडायचं, भाजपला मतदान करायला लावायचं आणि मातंग समाजाला अन्याय अत्याचार गेले तर काय? अन्याय अत्याचार जर मातंग समाजाला वाढले तर ते त्याच्यावरती योग्य कारवाई का केली जात नाही? त्याची दखल का घेतली जात नाही? एक लक्षात आहे माझ्या मातंग समाज बांधवांनो, ज्या समाजाचा नेता विकावा आहे त्या समाजाची दखल घेतली जात नाही. ज्या समाजाचं नेतृत्व नेते मंडळी प्रस्थापित व्यवस्थेचे दलाल, चमचे, भडवे आणि गुलाम आहे, त्या समाजावर कितीही अन्याय अत्याचार झाला तर त्याची दखल घेतली जात नाही. हे समाजानं सुद्धा ओळखणं गरजेचं आहे. म्हणून लढाऊ, स्वाभिमानी, न विकणारा लढाऊ आणि स्वाभिमानी नेतृत्व मातंग समाजातून तयार होणं गरजेचं आहे. आता बा झालं प्रस्थापिताच्या दलालाच्या नावानं जिंदाबादच्या घोषणा. प्रस्थापिताच्या गुलाम असणाऱ्या नेत्याच्या मागं जागून मातंग समाजाचं कधीच चांगलं होणार नाही, लक्षात घ्या. हे समजून घ्या, आम्ही मारच खाणार. बा झाला आता ते नेते म्हणजे स्वाभिमानी आणि लढाऊ नेतृत्वाचं खाली. आम्ही लहुजींचे वारसदार आहोत. स्वाभिमानाचं नेतृत्व आम्ही मातंग समाजामध्ये तयार करणं गरजेचं आहे. अरे व्यवस्थेच्या प्रस्थापिताच्या विरोधात लढून बहुजन समाजाचं संरक्षण करण्याची परंपरा ही मातंग समाजाची आहे. लहुजी वस्ताद क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात, हिंदुत्वाच्या विरोधात, हिंदू धर्म व्यवस्थेच्या विरोधात लढून बहुजनाचं संरक्षण आणि प्रबोधन करण्याची परंपरा आणि क्रांतीचा इतिहास हा मातंग समाजाचा असताना तरी आम्ही स्वतःच मार खायला लागलोय. आमची परंपरा, अरे बाल शिवाजी आणि राजमाता जिजाऊचं संरक्षण करून रयतेच्या स्वराज्याचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या स्वराज्याचं पहिलं तोरण हे येल्ल्या बुवा मांगानं बांधलेला हा आमचा इतिहास आहे. दांडाळानो लक्षात घ्या.
आमच्यावरचे अन्याय अत्याचार मांग म्हणून काय करणार ह्या उपेक्षित समाज, हा मागासवर्गीय समाज? आम्ही ह्यांना मारलं तर काय हा समाज करणार असं जर तुमचं वाटत असेल, अरे नेता आमच्यातला विकला गेला असेल, नेता आमचा बेमान असेल, तो प्रस्थापिताचा दलाल आणि गुलाम असेल, पण समाज नाही. आणि म्हणून या दांडाळाची मस्ती जिरवण्यासाठी आता मातंग समाजामध्ये स्वतःचं रक्षण करण्यासाठी, स्वसंरक्षणासाठी, जातीवादी अत्याचार थांबण्यासाठी महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणामध्ये मातंग समाजावरील अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी, जातीवाद्यांच्या विरोधात टक्कर देण्यासाठी, स्वाभिमानानं टक्कर देण्यासाठी आणि स्वतःचं स्वसंरक्षण करण्यासाठी आम्ही कुणावर अन्याय अत्याचार करणार मुळीच नाही. आम्ही कुणाच्या वाळ्या पाचोळ्यावर सुद्धा पाय देऊ देऊ दे देऊ न देणारा स्वाभिमानी समाज आहे. आम्ही कुणावर अन्याय अत्याचार करणार नाही, पण आमच्यावर जर विनाकारण कुणी जर अन्याय अत्याचार करत असेल, आमच्यावरती अमानुष मारहाण होत असेल, तर आता स्वतःच्या रक्षणासाठी, स्वसंरक्षणासाठी लहुजी पॅन्थर नावाची लढाऊ संघटना लवकरच उभारली जाईल. बहुजन मातंग समाजाबरोबरच बहुजनाचं रक्षण, बहुजन समाजाचं रक्षण आणि संवर्धन आणि प्रबोधन करण्यासाठी लवकरच आता हे अन्याय अत्याचार मांगवाडे महाराष्ट्रातील मातंग समाजावरती अन्याय अत्याचार पाहून आता निर्णय घेण्याची वेळ आहे. आणि म्हणून लवकरच लहुजी पॅन्थर नावाची लढावा आणि स्वाभिमानी संघटना उभारणार आणि त्यातून मातंग समाजाबरोबरच बहुजन समाजाचं रक्षण, संवर्धन आणि प्रबोधन करण्याचं काम करण्याचं फार मोठी चळवळ लहुजी पॅन्थर लहुजी पॅन्थरच्या लढाऊ संघटनेच्या माध्यमातून उभी करू. म्हणून आता मातंग समाज यापुढं मांग आता मार खाणार नाही, स्वतःहून कुणाला मारणार नाही, पण आम्हाला जर विनाकार अमानुष मारण होत असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटल्याप्रमाणे अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सुद्धा तेवढाच दोषी असतो, तेवढाच गुन्हेगार गुन्हा असतो, तेवढा त्याची चूक असते, तेवढा तो दोषी असतो. म्हणून आता अन्याय आम्ही सहन करणार नाही, कुणावर अन्याय करणार नाही आणि अन्याय सुद्धा सहन करणार नाही. जातीवाद्याच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आता आम्ही लढण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि तो लढाऊ बाणा आम्ही आमच्यातला पुन्हा सक्रिय करू आणि लहुजी पॅन्थरच्या माध्यमातून महाराष्ट्रात मातंग समाजाच्या संरक्षणासाठी फार मोठी आंदोलन आणि चळवळ उभा करू.